हॅलो, हाय, हॅलो, नमस्कार. वर्सटाईल अमृतामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत. आज मी एक माझ्या मनातल्या गोष्टी, म्हणजे माझ्या अतरंगी अंतरंगातल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायला आली आहे. म्हणजे काय, तर आपल्याला कधी कधी खूप आनंद होतो, कधी कधी खूप दुःख होतं, कधी कधी कोणावर तरी रागवावंसं वाटतं, रुसावंसं वाटतं, एखाद्या कोपऱ्यात जाऊन शांत बसावंसं वाटतं, एखाद्या नदीच्या प्रवाहात पाय बुडवून बसावंसं वाटतं, खूप ओरडावंसं वाटतं, खूप व्यक्त व्हावंसं वाटतं. तर मी हे कसं करते हे मला तुमच्याशी शेअर करायचं. आजकाल आपण इतके सगळे बिझी झालो आहोत आपापल्या कामांमध्ये, आपापल्या व्यापांमध्ये, की आपल्याला आपल्यासाठी कोणीतरी वेळ काढेल किंवा आपल्यासाठी कोणीतरी वेळ देईल अशी वेळ खूप ठरवून, खूप काहीतरी प्लॅन करून आपल्याला करावी लागते किंवा करावीशी कधी कधी वाटते. पर्टिक्युलरली आपल्या घरच्यांबरोबर सुद्धा आपल्याला बोलायला वेळ नसतो कधी कधी, किंवा त्यांनाही आपल्याबरोबर काही गोष्टी शेअर करायला, आपल्या त्यांच्याबरोबर काही गोष्टी शेअर करायला वेळच नाही मिळत. मग तेव्हा आपण काय करायला पाहिजे? तर मला असं वाटतं त्या प्रत्येक क्षणांमध्ये जेव्हा आपण एकटे असतो आणि आपल्याला एकटं कोणाशी तरी एक्सप्रेस करावं असं वाटतं, तेव्हा आपण स्वतः आपले मित्र होऊन आपल्याशीच त्या भावना एक्सप्रेस कराव्या, यासारखा दुसरा आनंदच नाहीये. म्हणजे मला हे घावलंय <laughs> असं म्हणू शकतो आपण. तर मी काय करायला लागले, जेव्हा मला असं जाणवायला लागलं की अरे आत्ता आपल्याला आनंद होतोय, पण आपण कोणाशी तरी शेअर करायला आपल्याबरोबर कोणीच नाहीये, मग काय करूयात? तर जसं काही लोक दैनंदिनी लिहितात, एक रोजच्या सकाळी उठल्यापासूनच्या रात्रीच्या घडामोडी लिहितात, ज्यांनी ते एक्सप्रेस होतात. काही जण कोणाशी तरी फोनवर बोलतात, पण आजकाल आपल्याला जरी वेळ असेल तरी समोरच्याला तितकाच वेळ असेल की नाही आपण सांगू शकत नाही. आणि कधी कधी असं वाटतं की आपण काय आपला दुखडा गातोय किंवा आपण दुसऱ्याचा दिवस कशाला उगाच निगेटिव्ह करा आपल्या वाईब्सनी, सो आपण शेअर करत नाही. मग अशा वेळी मी कविता लिहिते. म्हणजे मला ही सवय गेली बरीच वर्ष आहे, म्हणजे जवळजवळ एक 10-11 वर्षांपासून मी कविता लिहिते. खरं तर ह्याची सुरुवात एक 10वी 11वीच्या वयापासूनच झाली होती, जेव्हा आपण पहिल्यांदाच काहीतरी प्रेमात पडतो वगैरे वगैरे, क्रश अँड ऑल या गोष्टींपासूनच झाली होती.
पण त्याचे अर्थ किंवा त्या भावना खऱ्याखुऱ्या जेव्हा उमगायला लागल्या, जेव्हा खूप अनुभव एकत्रित आले आणि मग आता मला काहीतरी एक्सप्रेस करायचं बेस्ट साधन मिळालं, ही जेव्हा जाणीव झाली तेव्हा मी अजिबात वेळ न घालवता, कारण मला ती दिनचर्या लिहायला शक्यतो आवडत नाही. म्हणजे कधी कधी असं होतं की आपल्याला त्याच झालेल्या गोष्टी रिपीट परत रिकॉल कराव्याशा वाटत नाहीत. मग मला ज्या त्या वेळेला ज्या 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 भावना, ज्या उत्कट भावना उत्पन्न होतात त्या मी माझ्या कवितेच्या माध्यमातून, आता आपण त्यांना कविता म्हणूया किंवा एक्सप्रेशन म्हणूयात, एक भावना मला एक्सप्रेस करायला खूप आवडतात. आणि मला असं वाटतं आपल्याला आतमधून जे कधी कधी वाटत असतं ना, सो ते वाटणं म्हणजे काय, आपण काही काही जण आपल्याला गट फिलिंग येतंय म्हणजे काय, तर मला असं वाटतं आपला आत्मा आणि आपण जेव्हा एकरूप होतो तेव्हा ज्या प्युरिटीने आपल्यातल्या भावना आपण व्यक्त करतो त्या खूप कोर आणि खूप प्युअर भावना असतात असं मला वाटतं. म्हणजे आपल्याला जेव्हा आनंद होतो, मला काहीतरी लिहावंसं वाटतं, मला एखादी कविता लिहावीशी वाटते, तेव्हा मला असं वाटतं की माझा सोल माझ्याशी एकरूप झालाय आणि माझा सोल आता काहीतरी लिहितोय किंवा काहीतरी एक्सप्रेस करण्याचा प्रयत्न करतोय. आपलं मन म्हणजे काय, मला अगदी अगदी मनापासून असं वाटतं आपलं मन म्हणजे आपला सोल. कारण आपल्या मनाला ना जेंडर नसतं, मनाला स्त्री पुरुष या भावना, मनाला फक्त भावना असतात, स्त्री पुरुष अशा कुठल्याच गोष्टी नसतात. आणि मग त्यातनं आलेलं एक्सप्रेशन हे माझ्यासाठी इतकं स्पेशल असतं की आज मला तुमच्याशी ते शेअर करायचं आहे. सॉरी मी जर खूप बोलले असेल, आपण कट करून टाकूयात मधलं, पण मला हे तुम्हा सगळ्यांना सांगावंसं वाटलं, तुमच्याशी गप्पा मारून तुम्हाला तुमच्याशी बोलावंसं वाटलं, म्हणून मी हे शेअर करते तुमच्याशी. तर माझी ही डायरी आहे कवितांची. मी पेट लवर आहे प्रचंड, म्हणजे मला सॉरी पण मला डास आणि झुरळ किंवा म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाही आहे त्यांचा, मला आवडतात, पण त्या खूप त्रासदायक आहेत, ढेकूण वगैरे. सो मला ते थोडंसं नको माझ्या घरात असं वाटतं. पण माझं बाकी सगळ्या प्राण्यांवर प्रेम आहे, माझं त्यांच्यावरही प्रेम आहे, पण थोडंसं कमी आहे. तर याच्यावर कॅट्स आहेत आणि मला हे मी याच्यात लिहायला सुरुवात केली आहे. ज्या मी आपण नोट्समध्ये, गुगल नोट्समध्ये लिहितो, त्या मी आता यावर उतरवतीये. आता बऱ्याच झाल्यात, त्यातल्या काही उतरवल्यानंतर मला असं वाटलं की त्या तुमच्याशी शेअर कराव्यात. सो माझ्या या आत्ताच्या व्लॉगमधून मी त्या शेअर करते.
बघूयात तुम्हाला माझं अतरंगी अंतरंग कसं वाटतंय. सुरुवातच याच कवितेनी आहे. प्रत्येक कविता लिहिल्यानंतर मी त्याला टायटल देते. मला असं वाटतं की एक शीर्षक आल्याने परिपूर्णता येते एखाद्या एक्सप्रेशनला, एखाद्या कवितेला, असं मला वाटतं. सो ज्यांना खूप लिहावंसं वाटतंय किंवा कविता कराव्याशा वाटतायत, भले त्या दोन ओळींच्या का असेना, त्यांना जर तुम्ही एक शीर्षक दिलं, एक टायटल दिलं, तर तुम्हालाही खूप छान वाटेल की आपण जे फिल्मचे वन लाईनर्स म्हणतो की एक संक्षिप्त रूप आपल्या भावनांचं, तसं मला हे शीर्षक वाटतं. सो ज्यांना ज्यांना ही सवय नाही त्यांनी नक्की लावा की एक कविता लिहून झाल्यावर आपल्याला त्याचे एक भाव कळतात आणि मग आपण एक शीर्षक देतो. किंवा असंही होतं बऱ्याचदा की आपल्याला शीर्षकावरून कविता सुचते, असंही होतं, असंही होऊ शकतं. सो नक्की माझा हा विचार तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला इम्प्लिमेंट करायला आवडेल का, मला तेही नंतर कमेंटमध्ये कळवा नक्की. तर अतरंगी अंतरंग, तुला ओंजळीत भरून घ्यावं, तुला ओंजळीत भरून घ्यावं, सुगंधात तुझ्या न्हावून जावं. तुला ओंजळीत भरून घ्यावं, सुगंधात तुझ्या न्हावून जावं. पाण्यासारखं नितळ व्हावं, तुझ्या प्रेमाच्या प्रवाहात किनारा होऊन जावं. पाण्यासारखं नितळ व्हावं, तुझ्या प्रेमाच्या प्रवाहात किनारा होऊन जावं. निर्माल्य होऊन तुझ्या पायाला स्पर्शावं, निर्माल्य होऊन तुझ्या पायाला स्पर्शावं. फुलांचा हार बनून तुझ्या मिठीत यावं, फुलांचा हार बनून तुझ्या मिठीत यावं. क्षणोक्षणी ध्यास तुझा तुला न कळावं, क्षणोक्षणी ध्यास तुझा तुला न कळावं. मनोमनी तुझीच मूर्ती स्वप्नीही तू उमटावं, मनोमनी तुझीच मूर्ती स्वप्नीही तू उमटावं. जत्रेतला भंडारा व्हावं आणि तुझ्या भाळी ठसावं, जत्रेतला भंडारा व्हावं आणि तुझ्या भाळी ठसावं. पांडुरंगाचं नाव घेऊन तुलाच स्मरावं, पांडुरंगाचं नाव घेऊन तुलाच स्मरावं. आयुष्य माझं इंद्रधनू तुला अर्पावं, आयुष्य माझं इंद्रधनू तुला अर्पावं. डोळे माझे मिटता तुला हसरं बघावं, डोळे माझे मिटता तुला हसरं बघावं. शेवट आयुष्याचा होताना, म्हणजे माझ्या आयुष्याचा शेवट होताना, शेवट आयुष्याचा होताना तुला मुक्त करावं. जाताना मात्र एकदा तुझ्या अंतरंगात डोकवावं, तुझ्या अंतरंगात डोकवावं.
ओके, आता दुसरी, मोरपिशी नशीब असं मी <laughs> ह्याला नाव दिलंय. मोरपिशी नशीब तर काय बघूयात. तरंगतात तरळतात, कधी दिसतात कधी अदृश्य होतात. तरंगतात तरळतात, कधी दिसतात कधी अदृश्य होतात. कधी ऐकू येतात कधी अस्फुट उमलतात. कधी ऐकू येतात कधी अस्फुट उमलतात. तुझ्या प्रेमाचे बोल मोरपिशी होतात. तुझ्या प्रेमाचे बोल मोरपिशी होतात. माझ्या गळ्यातल्या माळेत गुंफलेले मोती, माझ्या गळ्यातल्या माळेत गुंफलेले मोती तुला भेटण्यासाठी रोज आतुर झालेले असतात. माझ्या गळ्यातल्या माळेत गुंफलेले मोती तुला भेटण्यासाठी रोज आतुर झालेले असतात. तुझ्या मिठीत येऊन चमकायला, तुझ्या मिठीत येऊन चमकायला. खूप हट्टी होतं कधी कधी, खूप हट्टी होतं कधी कधी माझ्या केसात माळलेलं फूल. खूप हट्टी होतं कधी कधी माझ्या केसात माळलेलं फूल. सुवासात तुझ्या ते इतकं अडकलेलं असतं, सुवासात तुझ्या ते इतकं अडकलेलं असतं की त्याला ते सोनचाफा असल्याची जाणीवच होत नाही. सुवासात ते तुझ्या इतकं अडकलेलं असतं की त्याला ते सोनचाफा असल्याची जाणीवच होत नाही. भाळी लावलेल्या तुझ्या नावाच्या कुंकवाला, भाळी लावलेल्या तुझ्या नावाच्या कुंकवाला हे माहीतच नाहीये की त्याच्या नशिबी रोजच चंद्र, सूर्य आणि तारे. मलाच भारी वाटतं हे वाचून की हे मीच लिहिलंय. त्या त्या वेळेचे किती मनातले अंतरंग आपल्याला उमटवावेसे वाटतात कधी कधी, आणि त्यातनं असं काहीतरी एक्सप्रेशन बाहेर निघतं तेव्हा खरंच छान वाटतं. म्हणजे मी आता हे खूपच खूप महिन्यांनी वाचते माझी कविता, खूप छान वाटतंय माझं मलाच. I hope तुम्हालाही छान वाटत असेल. ओके, तर पुढची कविता रंगपंचमी. मी जपून ठेवलेल्या त्या फुलातला सुगंध अजूनही तसाच आहे. मी जपून ठेवलेल्या त्या फुलातला सुगंध अजूनही तसाच आहे, तुझ्या माझ्या तारुण्यासारखा. तुझ्या आठवणीत वाळून गेलेल्या, तुझ्या आठवणीत वाळून गेलेल्या त्या पुस्तकाच्या पानांनाही आता सवय झाली रे माझ्या अश्रूंची. तुझ्या आठवणीत वाळून गेलेल्या त्या पुस्तकाच्या पानांनाही आता सवय झाली रे माझ्या अश्रूंची.
ओंजळीत भरून घेतलेले ते दोन क्षण, ओंजळीत भरून घेतलेले ते दोन क्षण आयुष्यभरासाठी जपायचेत मला. ओंजळीत भरून घेतलेले ते दोन क्षण आयुष्यभरासाठी जपायचेत मला. त्यात रोज डुबक्या मारायच्यात आणि मग मृग नक्षत्रासारखे शिंपडायचे ते दोन क्षण तुझ्यावर रोज. असंच रंगीबेरंगी व्हायचंय तुझ्या रंगपंचमीत, असंच रंगीबेरंगी व्हायचंय तुझ्या रंगपंचमीत. कधीच न जाणारा रंग बनून त्या तुझ्या डोळ्यातल्या कधीच न संपणाऱ्या संध्येची, त्या तुझ्या डोळ्यातल्या कधीच न संपणाऱ्या संध्येची रंगीत छटा बनून राहायचंय मला तुझ्या डोळ्यात. कधीच न जाणारा रंग बनून त्या तुझ्या डोळ्यातल्या कधीच न संपणाऱ्या संध्येची रंगीत छटा बनून राहायचंय मला तुझ्या डोळ्यात त्याच संध्येसारखं. आयुष्यात सगळं सुख गोळा करून कधी देता येईल का रे मला तुला? आयुष्यात सगळं सुख गोळा करून कधी देता येईल का रे मला तुला? हा मनाला कासावीस करणारा प्रश्न भिरकावून द्यायचा आहे. हा मनाला कासावीस करणारा प्रश्न भिरकावून द्यायचा त्या लाखो प्रकाश किरणांसारखा तुझ्या मनातल्या सगळ्या अंधारलेल्या प्रश्नांवर. डोळे उघडून बघ, सूर्योदय झालाय आता. डोळे उघडून बघ, सूर्योदय झालाय आता. तुझ्या हातातल्या लेखणीसारखं व्हायचंय मला तुझ्या प्रेमात. तुझ्या हातातल्या लेखणीसारखं व्हायचंय मला तुझ्या प्रेमात. बेफाम, बेधुंद, त्या बोरूच्या टोकासारखं तितकंच संवेदनशील. बेफाम, बेधुंद, त्या बोरूच्या टोकासारखं तितकंच संवेदनशील. शब्दांच्या ज्वलंत शाईनी उडलेल्या त्या शिंतोड्यांसारखं व्हायचंय मला स्वच्छ. शब्दांच्या ज्वलंत शाईनी उडलेल्या त्या शिंतोड्यांसारखं व्हायचंय मला स्वच्छ. तुझ्यातला लेखक मात्र मला कायम जिवंत ठेवायचा आहे. तुझ्यातला लेखक मात्र मला कायम जिवंत ठेवायचा आहे. माझा कृष्ण किनारा येईपर्यंत, माझा कृष्ण किनारा येईपर्यंत. तो कधी येईल माहीत नाही हा, कारण माझ्याबरोबरच ह्या समाजालाही गरज आहे तुझ्यासारख्या नावाड्याची. कारण माझ्याबरोबरच ह्या समाजालाही गरज आहे तुझ्यासारख्या नावाड्याची.
खूप छान वाटतंय मला तुमच्याशी शेअर करताना. ओके, मी मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करते. मला असं वाटतं की भावनांना कुठलीच भाषा नसते. भावनांना फक्त मला असं वाटतं संवेदनशीलता किंवा त्याचे ते प्युअर जे रस असतात भावनांचे, ते कुठल्याही माध्यमातनं, कुठल्याही भाषांमधनं तुम्ही व्यक्त करू शकता. तुम्ही मुक्त असता जेव्हा तुम्ही लिहिता. तर आता पुढची माझी कविता हिंदी आहे. छोटासा प्रयत्न आहे, सांगा तुम्हाला कसं वाटतं. प्यार की चुस्कियां असं नाव दिलं मी त्याला. प्यार की चुस्कियां. आपकी याद और दोपहर की चाय की तलब, आपकी याद और दोपहर की चाय की तलब एक साथ ही आती है हमेशा. आपकी याद और दोपहर की चाय की तलब एक साथ ही आती है हमेशा. छोटी छोटी चुस्कियां लेती हूँ, छोटी छोटी चुस्कियां लेती हूँ तो अपनी छोटी छोटी यादें, छोटी छोटी चुस्कियां लेती हूँ तो अपनी छोटी छोटी यादें अदरक और चाय पत्ती के स्वाद जैसी लगती है. छोटी छोटी चुस्कियां लेती हूँ तो अपनी छोटी छोटी यादें अदरक और चाय पत्ती के स्वाद जैसी लगती है. कभी चीनी की मिठास कम हो, कभी चीनी की मिठास कम हो तो भी यादों से गुजारा हो ही जाता है. कभी कभी चीनी की मिठास कम हो तब भी यादों से गुजारा हो ही जाता है. आज उबाल कुछ ज्यादा ही आ गया था शायद, आज उबाल कुछ ज्यादा ही आ गया था शायद. यादें बड़ी स्ट्रॉन्ग सी लग रही थी, यादें बड़ी स्ट्रॉन्ग सी लग रही थी. मस्त वाटतंय मला, आई शपथ. पुढची जराशी म्हणजे माझ्या एकदम काय म्हणतात त्याला क्रांतिकारी आणि अशा काय म्हणतात उत्कट उत्पन्न झालेल्या थोडासा आतली खळबळ, आतली गडबड आणि आतला त्रास व्यक्त करणार आहेत. तर याचं टायटल आहे माणुसकी. मी मुद्दाम ही कविता शेवट ठेवली आहे आजच्या या व्लॉगसाठी. अजून भरपूर कविता आहेत ज्या मी काही काही दिवसांनी, काही महिन्यांनी पुन्हा तुमच्यासोबत शेअर करीनच. एकाच वेळेस इतका कवितांचा भडीमार पण तुम्ही म्हणाल काय बोर करतीये असं नको वाटायला तुम्हाला, आणि त्याची मजा पण नको जायला कवितांची. सो मला असं वाटतं कधी कधी मला ऐकताना सुद्धा असं वाटतं अरे यार थांब जरा, त्या पहिल्या कवितेतनं मला बाहेर येऊ देत, असं तुम्हालाही वाटण्याची शक्यता आहे, म्हणून मी ही शेवट ठेवली आहे. सो थोडीशी उग्र आहे असं म्हणू शकतो, पण थेट आणि स्पष्ट आहे. माणुसकी.
या आयुष्याच्या बदलणाऱ्या वाटांवर बदलणारी माणसंही खूप पाहिली. या आयुष्याच्या बदलणाऱ्या वाटांवर बदलणारी माणसंही खूप पाहिली. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या ऋतूंनीच फक्त निसर्गाचे नियम पाळले. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या ऋतूंनीच फक्त निसर्गाचे नियम पाळले. माणसानी मात्र जंगलातल्या वणव्यासारखे ते राख करून टाकले. माणसानी मात्र जंगलातल्या वणव्यासारखे ते राख करून टाकले. फक्त मनुष्य प्राणीच नियम पाळत नाहीत असं थोडक्यात मला सांगायचं आहे. या आयुष्याच्या बदलणाऱ्या वाटांवर बदलणारी माणसंही खूप पाहिली आहेत. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या ऋतूंनीच फक्त निसर्गाचे नियम पाळले. माणसानी मात्र जंगलातल्या वणव्यासारखे ते राख करून टाकले. एखाद्या बुरुजाच्या टोकापर्यंत जाऊन त्या क्षितिजा पलीकडच्या मृगजळा पलीकडे जाऊन डोकवावंसं वाटतं कधी कधी. थांबा, परत वाचते. एखाद्या बुरुजाच्या टोकापर्यंत जाऊन त्या क्षितिजा पलीकडच्या मृगजळा पलीकडे जाऊन बघावंसं वाटतं कधी कधी, डोकवावंसं वाटतं कधी कधी. माणुसकीचा झरा वाहत असेल काय? माणुसकीचा झरा वाहत असेल काय? मंत्रमुग्ध होऊन स्वरांचा नाद ऐकणाऱ्या त्या कानसेनाला विचारावंसं वाटतं कधी कधी. मंत्रमुग्ध होऊन स्वरांचा नाद ऐकणाऱ्या त्या कानसेनाला विचारावंसं वाटतं कधी कधी, तुला आयुष्याचा नक्की कुठला सूर गवसलाय बाबा? तुला आयुष्याचा नक्की कुठला सूर गवसलाय बाबा? एकच स्वप्न बघत, एकच स्वप्न बघत आयुष्याचा डोलारा उभा करणाऱ्या त्या दोन प्रेमींना जाऊन विचारावंसं वाटतं. एकच स्वप्न बघत आयुष्याचा डोलारा उभा करणाऱ्या त्या दोन व्यक्तींना जाऊन विचारावंसं वाटतं, विश्वासाचं कुठलं फूल उमललंय तुमच्या बागेत? विश्वासाचं असं कुठलं फूल उमललंय तुमच्या बागेत? दर दिवशी बैलाला जुंपल्यासारखं आयुष्याचा नांगर करून पोटाच्या ठिणग्या बुजवण्यासाठी राबणाऱ्या त्या प्रत्येक अमानुष मनुष्याला हे माहीतच नाहीये. दर दिवशी बैलाला जुंपल्यासारखं आयुष्याचा नांगर करून पोटाच्या ठिणग्या बुजवण्यासाठी राबणाऱ्या त्या प्रत्येक अमानुष मनुष्याला हे माहीतच नाहीये की आयुष्य आरामासाठी तो हे सगळं करतोय, की ज्या आयुष्य आरामासाठी तो हे सगळं करतोय ती जमीनच माणसानेच माणुसकी कापून टाकलेल्या त्या मुर्द्यांच्या रक्तांनीच रक्तबंबाळ झालीये.
ज्या ऐशोआरामासाठी तो हे सगळं करतोय ती जमीनच माणसानेच माणुसकी कापून टाकलेल्या त्या मुर्द्यांच्या रक्तांनीच रक्तबंबाळ झालीय. आता तिला परत सुपीक करू शकते, आता तिला परत सुपीक करू शकते ती फक्त माणुसकीच. आता तिला पुन्हा सुपीक करू शकते ती फक्त माणुसकीच. That's it. <sighs> मलाच एकदम अंगावर आल्यासारख्या झाल्या, कारण मला असं वाटतं अंतरंगी खूपच भाव एकत्र उमटले गेलेत. पण मला तुमच्याशी हे सगळे शेअर करायला खूप आवडले. ही बघितलं कशी माजुरडी आहे, ती अशा माझातच बघत असते सगळ्यांकडे. मोठी, मला आवडते. एनिवे, तर मला असंच आणखीन कवितांमधून म्हणजे तुमच्याबरोबर एक्सप्रेस व्हायला नक्की आवडेल. आणि तुमचा एक्सप्रेस व्हायचं माध्यम किंवा तुमचा एक्सप्रेस व्हायचा गोष्ट किंवा तुम्हाला कशा पद्धतीने एक्सप्रेस व्हावंसं वाटतं, हे माध्यम किंवा हा सोर्स मला नक्की कळवा, मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्हाला माझ्याकडनं एखाद्या पर्टिक्युलर विषयावर कविता ऐकाव्याशा वाटत असतील किंवा मी त्या कवितांमधनं तुमचे एक्सप्रेशन्स माझ्या शब्दांमधनं मांडावे असं जर तुम्हाला वाटत असेल तरी मला नक्की कळवा. आणि तुम्हाला हे माझं एक शॉर्ट आणि उत्कट असं अतरंगी अंतरंग या माझ्या मनातल्या कविता तुम्हाला कशा वाटल्या हेही मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला एखादी जर माझ्याशी कविता एक्सप्रेस करावीशी वाटत असेल किंवा तुम्हाला एखादी भावना माझ्याबरोबर शेअर करावीशी वाटत असेल तर तीही मला लिहून नक्की पाठवा. आणि माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्या आलेल्या कवितांपैकी एखादी छानशी वाटणारी कविता शॉर्टलिस्ट करून मी नक्की प्रेक्षकांना ऐकवण्याचा प्रयत्न करेन. तर आजच्यासाठी बाय बाय, thank you. माझ्या कविता आणि माझं मनातलं अंतरंग किंवा माझ्या अतरंगी अंतरंगातल्या भावना तुम्हाला कशा वाटल्या ह्या कॉमेंट करून मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला अजून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलंय आणि तुम्हाला आवडलं असेल तरच अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हर्सटाईल अमृता हा चॅनल पोचावा अशी माझी इच्छा आहे. व्हर्सटाईल यासाठी की मला तुमच्याशी अजून अनेक गोष्टी, अनेक छान छान वस्तू किंवा मी ज्या ज्या गोष्टी करते, ज्या क्रिएटिव्ह गोष्टी करते किंवा मला माझ्या स्वयंपाकातल्या किंवा मला कुकिंग प्रचंड आवडतं, माझं पॅशन आहे कुकिंग. सो त्याही काही गोष्टी मला अजून एक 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 व्लॉग्समध्ये मी तुमच्याशी शेअर करतच जाईन. माझे आवडते पदार्थ किंवा जनरल आपल्याला जे एक टेम्पटिंग असे पदार्थ असतात ते पदार्थ तुमच्याशी मी शेअर करणार आहे. मी व्हर्सटाईल यासाठीच नाव दिलंय की मला कुठलंच लिमिटेशन किंवा बॅरिगेट्स टाकायचे नाही आहेत. मला तुमच्याशी मला आवडत्या, माझ्या आयुष्यातल्या, मला चांगल्या पद्धतीने करता येणाऱ्या किंवा अगदी तुमच्या सजेशन्सनी येणाऱ्या अशा सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत तुमच्याबरोबर, शेअर करायच्या आहेत तुमच्याबरोबर, मनापासून तुमच्या मनापर्यंत पोहोचाव्यात अशा पद्धतीने. सो thank you आजच्यासाठी आणि माझ्यावर प्रेम करत राहा आणि सगळेजण कायम आनंदी राहा. बाय.